या ठिकाणी यथोचित मानसन्मान सत्कार या ठिकाणी आपल्याला करायचा आहे. त्याचबरोबर भालेराव साहेब यांचा देखील यथोचित मानसन्मान सत्कार या ठिकाणी करायचा आहे. सन्माननीय सत्कार करायचा आहे. सन्मान स्वामी परिवाराला विनंती आहे की आपण त्यांचा सत्कार करायचा आहे. सन्माननीय तालुका सरचिटणीस अवधूत मान सन्मान सत्कार या ठिकाणी करायचा आहे. मान सत्कार या ठिकाणी करायचा आहे. पाटील जाधव यांचा देखील यथोचित, माननीय परमेश्वररावजी भंडाळे यांचा देखील यथोचित, चंद्रभाऊ चंद्र करायचा आहे. विनंतीला मान देऊन या ठिकाणी आपल्या असलेल्या सर्व कर्तृत्वाचा च्या माध्यमातून या ठिकाणी स्वामी परिवार सन्माननीय अजय भाऊ देशमुख या ठिकाणी स्वामी परिवाराच्या वतीने सहर्ष स्वागत. या विनंती की आपण त्यांचा या ठिकाणी यथोचित मान सन्मान सत्कार करावा. उपस्थित महिला भगिनींचा स्वामी ताईंना विनंती आहे की या ठिकाणी स्वामी परिवाराच्या
महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री, आमचं दैवत श्री माननीय अशोकरावजी चव्हाण साहेब यांच्या नेतृत्वाखाली आणि आपल्या विद्यमान आमदार, लोकप्रिय आमदार, जे वाणीतून बोलतात ते करून दाखवतात, अशा आमच्या भगिनी श्रीजयाताई चव्हाण, तसेच मार्केट कमिटीचे चेअरमन आमचे बंधुतुल्य संजयजी लहानकर साहेब, तसेच आमचे मामाश्री भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष बालाजी पाटील गव्हाणे, तसेच माझ्यासोबत सहकारी राहिलेले आमचे महाराष्ट्र राज्य कार्यकारिणीचे सदस्य डॉक्टर लक्ष्मणरावजी इंगोले, आमच्या भगिनी वैशालीताई देशमुख, पल्लवीताई हळदे व आमच्या स्वामी प्रिंटर्स या कार्यक्रमाला आपण तालुक्यातून सर्वजण आलेले आमचे मित्रमंडळी, आत्ते साहेब, या सर्वांचं मनापासून आम्ही ऋण व्यक्त करतो. कारण आजच्या या कार्यक्रमाच्या, घरगुती कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्या अशा आमच्या छोट्याशा कार्यक्रमाला आपल्या लोकप्रिय आमदार श्रीजयाताई चव्हाण आल्या, त्याच्याबद्दल आम्ही स्वामी परिवारातर्फे आपलं खूप खूप मनपूर्वक स्वागत करतो व हार्दिक स्वागत करून आपलं ऋण व्यक्त करतो. कारण आम्ही आपल्या कार्यक्रमाला तुम्ही आमच्या आलात, आमच्या नवीन प्रतिष्ठानाबद्दल शुभेच्छा द्यायला आलात, त्याच्याबद्दल आपण स्वामी परिवारातर्फे आम्ही आपले आभार व्यक्त करतो. आणि असंच आपल्या तालुक्यात ताईला सांगू इच्छितो की ही तालुक्यातली पहिली मशीन आहे ताई आपली. कारण आतापर्यंत शहरामध्ये, नांदेड जिल्ह्यामध्ये शहरामध्ये नांदेडला जावं लागत होतं बॅनर वगैरे प्रिंट करायला. तर आता जे कुठल्या नेत्याचे असतील शुभेच्छा बॅनर असतील किंवा वाढदिवसाचे बॅनर असतील, लग्नाचे बॅनर असतील, आणखीन कुठले बॅनर असतील, तर सर्वांना अशी विनंती करतो की आमचे बंधू सचिन कामटेकर यांच्याकडे आपण बॅनर प्रिंटिंगसाठी यावं आणि असंच आपलं सहकार्य आम्हाला राहावं, हीच आपली या ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि पुनश्च एकदा ताई आपण आल्याबद्दल स्वामी परिवारातर्फे आपले खूप खूप आभार व्यक्त करतो. मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
स्वामी प्रिंटर्स या शॉपच्या ओपनिंगसाठी व्यासपीठावर उपस्थित वैशालीताई देशमुख, संजय लहानकरजी, लक्ष्मण इंगोलेजी, बालाजीराव गव्हाणेजी, नीलकंठ मदनेजी, सुधाकर कदमजी, बरेच नाव आहेत. आदरणीय व्यासपीठ, सर्वांचेच इथे सत्कार झालेले आहेत, सगळेच जीवाचे जवळचे आहेत. आणि स्वामी या आडनावात जरा जास्त वजन असतं, अर्धापूरनी हे पाहिलेलं आहे.
महादेवाचे भक्त आहेत.
महादेवाचे भक्त आहेत. खरंच महादेवाचे भक्त हाकेला धावून येतात बघा, भोले बाबा असतात ते, हाकेला धावून येतात. त्यामुळे स्वामी कुटुंबांना मी खरंच मनापासून इकडे शुभेच्छा देते. आपण नवीन हे प्रिंटिंगचं शॉप ओपन केलेलं आहे. आमचं जसं अर्धापूर शहरावर प्रेम आहे, कुठे गेले दादा, आमचं जसं अर्धापूर शहरावर प्रेम आहे, आमच्यावर प्रेम राहू द्या. बॅनर दिसू द्या सगळीकडे, आपले आपले बॅनर दिसू द्या बरं का, डिस्काउंट नाही, आपले कामठा आपलं, अर्धापूर शहर आपलं, त्यामुळे गमतीचा भाग वेगळा, पण आपल्या मनापासून मी पूर्ण कुटुंबाला शुभेच्छा देते. नवीन आपण इकडे मशीन आणलेली आहे, अर्धापूर शहरातली ही प्रथम मशीन आहे असं आपण मला सांगितलेलं, त्यामुळे आपल्याला मनापासून इकडे शुभेच्छा देते. माझे दोन शब्द थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वच मान्यवरांना पाहुणे.